महायज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष देखील या ठिकाणी उपस्थित होते. काय भावना आहेत? वातावरण भक्तिमय झालं.
शेवटी पर्यावरणाच्या रक्षणासाठी पर्यावरणाचं प्रदूषण हे कमी व्हावं, आपण या प्रदूषणामध्ये शुद्ध हवा आणि हा भाव अध्यात्माच्या माध्यमातून लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचावा, यासोबतच मनाचं विचाराचं प्रदूषण कमी व्हावं यासाठी हा यज्ञ आहे. या यज्ञामध्ये काही वैचारिक संवाद चर्चा आहे, काही आध्यात्मिक चर्चा संवाद आहे, व सोबत एक नशामुक्ती. महात्मा गांधीजींना जेव्हा विचारण्यात आलं की तुमच्या हाती देशाची सूत्र आल्यावर तुम्ही काय कराल, तेव्हा त्यांनी दोनच सांगितलं होतं, नशामुक्ती आणि गोहत्या बंदी. आज नशामुक्तीसाठी सुद्धा इथं प्रदर्शनी आहे, चर्चा आहे, संकल्प आहे की आम्ही नशामुक्त समाज आपण घडवण्याचा प्रयत्न करूया. आणि या दृष्टीने साधारणतः 1008 कुंडीय अश्वमेध यज्ञाची इथं काल शुभारंभ झाला. काल मी व महामहिम राज्यपाल महोदयांनी या अश्वमेध यज्ञाची 5 दिवसीय सुरुवात केली आणि आता 5 दिवस विविध संगोष्ठीतून, चर्चेतून, संवादातून या यज्ञात आपल्या मनातलं द्वंद्व आणि यावर विजय प्राप्त करण्याच्या दृष्टीने संवाद आणि चर्चा होणार.
भाऊ, एकीकडे दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये किंवा अनेक शहरांमध्ये ड्रग्सचा मोठ्या प्रमाणात साठे सापडतात आहे. पुण्याची घटना ताजीच आहे, जवळपास 2000 किलो ड्रग्स तिथे सापडलेलं आहे.
खरं आहे की नवीन पिढीच्या समोर हे सर्वात मोठं आव्हान आहे. जेव्हा आपण वर्तमानपत्रात पुत्रांनी आईची फक्त दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून हत्या केली, तेव्हा मनात हाच भाव येतो की पाषाण युगातून आपण काय पाषाण हृदयापर्यंत आपला प्रवास केला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे कायद्याची जशी आवश्यकता आहे, कायद्याच्या माध्यमातून समाजामध्ये अशा अघटित घटना घडू नये हा भाव आहे, पण त्यासोबतच मतपरिवर्तन, मनपरिवर्तन, समाज परिवर्तन हेही तेवढं महत्वाचं आहे. आणि म्हणून गायत्री परिवाराच्या माध्यमातून व्यक्ती परिवर्तन, समाज परिवर्तन, देश परिवर्तन आणि युग परिवर्तन हा भाव या माध्यमातून मांडला जातो.
भाऊ, ललित पाटील.
हे साठे येतात आहे, त्याचं काय करायचं, हे साठे येतात आहे कुठे कोणाचं अपयश वाटतंय?
कायदा असं आहे, कायदा आपलं काम करतो, अपयशाचा प्रश्न नाही. शेवटी आपल्या देशामध्ये 302चाही कायदा आहे. ही जी वृत्ती आहे यामागचं सर्वात मोठं कारण मानसिकता. ही जी मानसिकता आहे, याच मानसिकतेचं परिवर्तन करणं. वाव्याचा वाल्मिकी हे फक्त उदाहरण नाही आहे, ही सत्य घटना आहे. या मतपरिवर्तनाच्या मागे आपल्याला वाव्याचा वाल्मिकी हे कथेत नसून प्रत्येकाच्या मनात जर वाव्या असेल तर त्याचा वाल्मिकी व्हावा या दृष्टीने या परिवर्तनाकडे बघितलं.
भाऊ.